नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. सूर्यपुत्र भैयासाहेब उर्फ यशवंतराव आंबेडकर जयंती महोत्सवानिमित्त 12 डिसेंबर 2024 रोजी वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुक्याअंतर्गत येणाऱ्या वाटोद येथे भीमबुद्ध टेकडी या ठिकाणी एकदिवसीय धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. तरी या धम्म परिषदेला विशेष धम्मदेशना होणार आहे. तरी या धम्मदेशनेचा सर्व जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील सर्व बौद्ध बांधव तसेच दुःखाने ग्रासलेल्या उपासकांनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहन पूज्य भंते महाकश्यप यांनी केले आहे.
नमो बुद्धाय, जय भीम. सर्व बौद्ध उपासक पूर्ण महाराष्ट्रातील सर्वांना कळविण्यात आनंद होत आहे की भीम बुद्ध टेकडी येथून भंते महाकाश्यप आपल्याशी बोलत आहे. या चॅनलवर आपल्या सर्वांस संवाद साधत आहे. तरी आपण याची काळजी घ्यावी. काळजीपूर्वक धम्मदेशना आपल्याला ऐकायला मिळणार आहे आणि या धम्मदेशनेचा आपण लाभ घ्यावा, आपलं कर्तव्य आहे. अनेक प्रकारची धम्मदेशना, अनेक प्रकारची माहिती तुम्हाला मिळणार आहे. तरी कोणी आपलं एक दिवस वेळ काढावा आणि सर्वजणांनी याचा लाभ घ्यावा. आपल्या जीवनामध्ये खूप लाभ होणार आहे व धम्मकार्याला सहकार्य करावे. सर्वांच्या प्रती मंगल कामना आहे. सुखी हो.
जनता न्यूज, मानोरा, जिल्हा वाशिम. पहा सदैव जनता न्यूज, आवाज जनतेचा.